नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण आज आपण बऱ्याच मुलांचा जो सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजाच्या फरकाचा प्रश्न चुकतो, गडबड होते, वेळ जास्त जातो, असा प्रश्न आपण काही सेकंदात एकदम ट्रिकच्या साहाय्यानं पाहणार आहोत. पहा प्रश्न पहा काय आहे. द सा द से दहा टक्के दराने, बघा द सा द से दहा टक्के दराने पाच हजार रुपये, पाच हजार रुपये म्हणजे मुद्दल आहे, दोन वर्षाच्या मुदतीत मुदत आहे. सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यामधील फरक किती? फरक म्हणजे वजाबाकी बर का, फरक म्हणजे काय? वजाबाकी. मग तुम्ही मला सांगा इथं आर म्हणजे दहा, आर म्हणजे दहा, पी म्हणजे पाच हजार आणि एन म्हणजे दोन असतो, वर्ष असते. मग आपण एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतो. पहा पी ब्रॅकेटमध्ये पी ब्रॅकेटमध्ये आर छेद शंभर आणि त्याचा दुसरा घातांक दुसरा का रे, मुदत दोन आहे. मुदत किती आहे? दोन. पी म्हणजे काय आपली मुद्दल, आर म्हणजे काय दर, रेट ऑफ इंटरेस्ट. मग पाच हजार गुणिले दहा छेद शंभर गुणिले दहा छेद शंभर का रे दोन वेळा, मुदत दोन आहे. मुदत किती आहे? दोन. कॅन्सल करू इथं एक दोन एक दोन एक दोन एक दोन, म्हणजे अंशातील शून्य आणि छेदातील शून्य आपण कॅन्सल केले. काय उत्तर आलं आपलं? पन्नास रुपये आलं. अहो हाच फरक आला ना आपला. मग ऑप्शन मध्ये आहे का पहा बरं, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पन्नास रुपये. अशा पद्धतीने आपल्याला थोडक्यात सांगता येईल. सेम याच टाईपचा प्रश्न अजून एक आहे, तो असाच सोडवता येतोय का तो पाहू आपण. पहा दोन हजार पाचशे रुपयांचे दोन हजार पाचशे रुपयांचे आठ दराने दोन वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांच्यातील अंतर, अंतर म्हणजे फरक, वजाबाकी, हे कायम लक्षात ठेवायचं. तो हे असा सोडवता येतोय का पाहू आपण. प्रश्न लेटेस्ट आलेला आहे पेपरला दोन हजार एकवीस म्हणजे एकोणीस म्हणजे एकवीस. पहा पी ब्रॅकेटमध्ये आर छेद शंभर त्याचा दुसरा, कारण मुदत ही तर सुद्धा किती आहे रे, दोनच वर्षे. मग मुद्दल किती आहे? दोन हजार पाचशे. दोन हजार पाचशे गुणिले आर किती आहे तुमच्याकडे? आठ. आठ छेद शंभर गुणिले किती आहे? आठ छेद शंभर. किती वेळा? दोन वेळा. ओके, मग पहा एक दोन एक दोन, क्लिअर इथपर्यंत? ओके, मग पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर. पुढे घेऊ थोडस, लय गडबड होत असेल इथे तर. पहा आठ गुणिले आठ भागिले चार, कारण अंशामध्ये दोन आठ, छेदामध्ये एक चार, मग चार एक चार, चार दुने आठ आणि दोन गुणिले आठ बरोबर सोळा रुपये. आहे का आपल्या ऑप्शन मध्ये? पहा बरं, पहिलाच ऑप्शन आहे. यस, ओके, धन्यवाद.